जलसंपदा मंत्री असताना अजित पवार यांनी कसा गैरव्यवहार केला, पदाचा गैरवापर केला आणि त्याचबरोबर ज्या कंपनीत गुंतवणूक केली त्या गुंतवणुकीची माहिती निवडणूक आयोगापासून लपवून ठेवली. आपल्यासोबत देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र, तुम्ही मगाशी म्हणालात की एखाद्या मंत्र्याने अशा पद्धतीने इक्विटी शेअर्स घेणं, इक्विटी शेअर्समध्ये त्याची गुंतवणूक असणं हे चुकीचं आहे किंवा अशा पद्धतीने नियमबाह्य ते असू शकतं, पण जी गुंतवणूक आहे ती निवडणूक आयोगापासून लपवणं किंवा प्रतिज्ञापत्रात त्याचा उल्लेख न करणं हे किती चुकीचं आहे किंवा हे किती गंभीर आहे?
बघा, जे निवडणूक आयोगाने आणि सुप्रीम कोर्टाने जे काही निकष दिलेले आहेत त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट ऑल या तुम्हाला प्रतिज्ञापत्राद्वारे डिस्क्लोज कराव्या लागतात. तुमच्या ॲसेट्स आणि लायबिलिटीज देखील डिस्क्लोज कराव्या लागतात. आता अशा प्रकारची इक्विटी शेअर्समधली गुंतवणूक ही ॲसेट साईडला तुमच्या दिसते, त्याची एक किंमत असते, ती विकली तरी त्याची एक किंमत मिळत असते आणि त्याच्यामुळे ती दाखवणं हे कंपल्सरी आहे. ती तुम्ही हाईड केली तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या संपत्तीबाबतची माहिती लपवून ठेवली. आणि सातत्याने अशा प्रकारच्या ॲफिडेव्हिटच्या संदर्भात उच्च न्यायालयाने आणि सर्वोच्च न्यायालयाने ही भूमिका घेतली आहे की अशा प्रकारचं कन्सिलमेंट या संदर्भात काही प्रकरणांमध्ये तर न्यायालयाने फौजदारी गुन्हे देखील केले आहेत आणि त्याच्यासोबत या म्हणजे जे सदस्यत्व आहे ते सदस्यत्व देखील रद्द करण्याचे निर्णय झाले आहेत.
बरोबर बरोबर
काही निर्णय सुप्रीम कोर्टात झाले आहेत, काही निर्णयांना स्थगिती देखील मिळाली आहे. पण एकूणच या संदर्भात अतिशय स्ट्रिक्ट अशा प्रकारची भूमिका ही कोर्टाने घेतलेली आहे.
बरोबर
याला कन्सिलमेंट ऑफ ॲसेट्स अशा प्रकारचं मानण्यात आलेलं आहे.
बरोबर आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही प्रतिज्ञापत्रात जी माहिती लिहायची आहे, 2009 साली जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही त्या निवडणुकांसाठी अर्ज भरताना अजित पवार यांनी जी मालमत्ता जाहीर केली होती ती आम्ही तपासली, त्याची सगळी कागदपत्र तपासली, त्यामध्ये या AG मर्कंटाईलमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा उल्लेख नाही. आणि त्याचबरोबर आम्ही 2010 सालचे कंपनीचे कागदपत्र सुद्धा तपासले, कारण मग अजित पवार असं म्हणू शकतात की आम्ही 2009च्या आधीचे शेअर्स विकलेले आहेत, पण 2010 साली सुद्धा त्या कागदपत्रामध्ये स्पष्ट दिसतंय की अजित पवार यांची या कंपनीत गुंतवणूक आहे, त्यांचे 8800 शेअर्स आहेत. पण इतर गुंतवणूकदारांबद्दल जे मी सांगितलं ते गुंतवणूकदारांचा गडबड घोटाळा काय आहे, ब्रेक नंतर आपण बघणार आहात. पहा फक्त IBN Lokmat. आज तुम्ही पाहताय अजितदादांच्या घोटाळ्याची गोष्ट. या गोष्टीतला आता पुढचा भाग. अजित पवारांचे 8800 इक्विटी शेअर्स या कंपनीमध्ये आहेत, पण याबरोबरच 39 गुंतवणूकदार सुद्धा आहेत. पण या गुंतवणूकदारांच्या लिस्ट